नमस्कार, KB न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे गंगापूर तालुक्यातील येसगाव तर गायरान येथे. तर आपण जाणून घ्यायला पाहिजे पारधी समाज का बा तो त्यांच्याशी संवाद साधणार आहोत का बा त्यांनी जे कोणत्या भूमिकामध्ये का बा इथं सगळं जो कुठलाही गुन्हा झाला तर बा जे करणारे बाजूला राहते आणि दुसऱ्याला उचललं जातं. तर या संदर्भात आपण पारधी समाजासंग संवाद साधणार आहोत. तर आजी, का बा तुमचे जे तुमच्या भोवती आज काय झालं?
आमच्या भोवती आज साहेब आम्हाला हे कोण आलं, कुठेही काय चोऱ्या झाल्या की आमच्या घरावर छापे टाकतात, येतात, बेराती येतात, उठवतात आणि चला पोलीस स्टेशनला चला, तुम्ही काय करता काय असे म्हणून आम्हाला लगेच दाब देतात, घेऊन जातात, पोलीस स्टेशनला या म्हणतात, नाहीतर तुम्हाला घेऊन जाऊ. शाळातले मुलं आता असे बायका पोरं झोपलेले असले तरी पण ते त्यांना काय भीती नाही ना, आम्हाला काय ते लाज त्यांना वाटत नाही की लेकरं बाळ बाया पोरं आहेत असे घेऊन जातात साहेब.
तुझं बी टाकणार, तुला बी टाकणार, तुलाच टाकतो पहिले. हो का?
आम्हाला कायम तर त्यांचा त्रास पोलीसवाल्यांना.
अरे थांब थोडं, मग
आज आमच्या कपाळावर शिक्का पडला, नेमका आमच्याच कपाळावर शिक्का पडला तर ते आमचा शिक्का नेमका आमच्या पारध्या बनवू नये.
थोडंच थांब.
अरे काही चोर आहेत, 4-4 किलो 8-8 किलो सोनं जातं, 40-40 किलो चांदी जाते, ते चोर का पारधी आहे का? तीन-तीन घंटे धनगर लोकांना मारतात, ते का पारधी मारतात का? ते धनगर बी पारद्यावानीच आहे ना, त्याला आम्ही कसं काय मारू? आम्हाला ते माहिती राहतं का पारधीचं म्हणला, ते माहिती राहतं का त्या गावामध्ये पारधी धनगर जाऊन राहिला म्हणून. मग त्या धनगराचं निमत लावायचं, पारद्याला उचलायचे आणि गावातल्या गाव गुंड्याचे हे झालेले गुन्हे तिकडे लपवायचे आणि हे पारद्यावर आळ घ्यायचा, पारद्यावर छापे टाकायचे, पारद्यावर अन्याय करायचा आणि मग त्या गाव गुंड्याला तिकडे पाठीमागं लपवायचे. त्याच्यासाठी हे मी असं बातमी करते की आम्हाला गारणामध्ये जगून खायचं आहे. आम्ही गायरानात धरले, ते गायरानामध्ये आम्हाला जगून खायचं आहे. ते आम्हाला गायरानामध्ये आम्हाला ट्रॅक्टर येऊ देत नाही, मशीन येऊ देत नाही. आम्हाला कष्ट करायचं. माझे बैल आता लाख रुपयाचे बैल मी उन्हाळाभर खरडा मारून ते बैल माझे आता त्याच्या पाणी फुटून गेले, पण आम्हाला ट्रॅक्टर येऊ देत नाही. आमच्याकडे पैसे नसल्यामुळं आम्हाला कोणी बी भरून सुद्धा उधार देत नाही. त्याच्यासाठी मी म्हणते की आमचा न्याय कुठंतरी झाला पाहिजे. आमच्या लेकरांना शिक्षण केले तरी पण गुन्हेगार ठरवतात. बापाला धरून नेलं की लेकाला न्याय सोडवायचं, लेकाला धरून नेलं की बापाला सोडवायचं. याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे.
का बा आपल्यासोबत दुसरे भाऊ, भाऊ तुमचं नाव?
केशव पवार. सर, आपल्या गायरानाचं नाव आहे की येसगाव गणपती गायरान, तालुका गंगापूर, जिल्हा आम्हाला हा त्रास की इथून मी जन्मच झालाय माझा गायरानामध्ये आणि मी शाळा शिकत असताना सुद्धा आपले वाळूज पोलीस स्टेशन झालं, गंगापूर झालं, वैजापूर झालं, इथले कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांनी नाहक त्रास देतात, उचलून येतात बाया पोरांना, मुलांना. आणि गावातील लोकांनी पण आमच्या भाचीवर श्रावणी भोसले म्हणून आहे, तिच्यावर गावातल्या पप्पू उर्फ सतीश गायकवाड आणि त्यांना पाठिंबा देणारे लक्ष्मण उर्फ जगन्नाथ विनायक भराड या व्यक्तीविरुद्ध तक्रार केली, परंतु पोलीस स्टेशनने त्या संदर्भात कुठलाही गुन्हा जो ठोस पुरावा आहे ते होऊ दिला नाही पैशाच्या जोरावर आणि पोलिसांनी तो गुन्हा दडपण्याचं काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल पण आम्हाला न्याय मिळावा असं मी आपल्या या चॅनलबद्दल आभार व्यक्त करतो. नमस्कार.
आपण दुसऱ्या व्यक्ती जाणार. काका, तुमची काय समस्या आहे?
<laughs> या गायरानामध्ये कोणतीच सुविधा आम्हाला नाही, कसलीच. हा देतो कोणचं घरकुल नाही किंवा कोणत्या हिरीचं नाही, कोणचा लाल्या रोगाचा नाही, कोणत्या कसला म्हणजे की आम्हाला या गावातले लोक विरोध करून हे कागदपत्र नाही, ते कागदपत्र नाही, असं आणा तसं आणा, कोणत्याही काही ना का प्रकरण लावून देतात आणि कोणताच काही आम्हाला घडू देत नाही. आज मी 40-45 वर्ष झालं इथं या गायरानात राहतो. मी कसून खातो शेती. माझी वय इतकी झाली, 1949चा माझा जन्म झालेला आहे. पण आम्हाला ह्या गावामध्ये 40-45 वर्ष झाले तर आम्हाला कोणीच म्हणजे दखल आमची कसलीच घेत नाही. तलाठी नाही, ग्रामसेवक नाही, तहसीलदार नाही, गिरदावर नाही, कसले आपलं काय म्हणतात कमिशनर, कलेक्टर, डिप्युटी हे कोणीच काय करू शकत नाही. या गावातल्या गावगुंडी सरपंच जाऊन तिथं कळीचा नारायण आहे तिथं एक लक्ष्मण भराड म्हणून, ते जाऊन तहसीलदारला सांगितलं, तहसीलदारला पोलीस स्टेशनला हे चोऱ्या करतो, असे करते तसे करते, याला काय कमी आहे? साहेब, आम्ही तुम्ही येऊन कोणी बी चौकशी केली पाहिजे की समोरासमोर डोळ्यासमोर हे बघितलं पाहिजे खरं काय आणि खोटं काय.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे का बा पोलिसांचं बी म्हणणं असं आहे का बा गावात लोकांचं आहे बा पारधी आहे का बा पारधी आहे म्हणजे बा नेमकं म्हणजे तुम्ही करताय का मग तुमच्या आड दुसरे करू शकता?
सगळे मराठी, मुसलमान, चांभार, कुमार हार तुम्ही इथं नाही जेलला जाऊन बघा हे जात कोणची चोऱ्या करते. या डोमे गावामध्ये किती चोर आहेत, येसगावामध्ये किती आहे, डिगीमध्ये किती आहे, हार घासगावाला किती आहे, लासूरला काय, औरंगाबाद तर बाराने चोरच आहे. सगळे चोर म्हणजे की ATM फोड, बँका लूट, जिपा लूट. आता बीडला येताना लग्नाची कारमध्ये किती की पैसे त्यानं लुटून तेच गाडी आणली, त्या लोकांना धरलं, त्या पारद्यावर आरोप घालतात. असे काय हे न्याय आहे का सर? असं मी माझं म्हणणं आहे की जिथला घाव तिथंच मारा. तुम्ही कुऱ्हाडीचा घाव दुसरी वार जाऊन गरिबाचे लेकरं धरून यायचं, कुणाला मारायचं, हानमार करणं हे चुकीचं आहे.
समक्ष आपण जाणावा का बा या ताईंची काय प्रतिक्रिया आहे? ताई, तुमचे नाव?
माझं नाव रोजा गणेश पवार आहे. मी राहतो येसगाव गणपती गायरानमध्ये. आम्ही कुठं जायला म्हणलं तर बी भिव, घरी राहिलं तर बी भिव. हो, जगायचं काय? फक्त आम्हाला वाट दाखवा म्हणा, तर असं तर म्हणा मरून जावं म्हणून. गावात गेले गावाचे भिव, कुठं सिटीमध्ये गेले तिथं भिव, जिथं लग्न झालं काय बी झालं कोणत्या कार्यक्रममध्ये गेले तर बी अरे बापरे हे पारधी आले. मग आम्ही जाऊ जाऊ म्हणून आम्ही आमच्या घरांमध्ये आमचं आम्ही राहतो. आम्ही कुठं बी गेले तर आम्हाला हे केलं, हे गेलं, ते गेलं, ते मग आम्ही जगावं कसं? हा, आम्ही गेलं असं बी म्हणते तसं बी म्हणते, पारधीचं तर पडलेलं आहे डाग, तर आम्ही जगावं कसं? हा गायरान बी जायचं म्हणते, पाण्याला गेले कोणाच्या घरी ते म्हणते बाय एवढं गायरान आहे, शेळ्या चारायला गेले तुमच्या बैल चारत आमच्या गायरानमध्ये कशाला? मग आम्हाला लाईट नाही, पाणी नाही. हो, आम्ही जगावं कसं? आम्ही आता हाय एवढं तेवढं हाय म्हणून आम्ही जगून खातो. त्याच्यामध्ये बी गावाच्या माणसाच्या काय म्हणते ते आहे. हो, मग दळायला गेले आता या भाचीला आमच्या कुठं गेले असेल कसं आले असेल त्या जाता येता जाता येताना केलं, मग त्याला न्याय भेटावा का नाही? हा, ते ना माझं एवढं मेहनत आहे की आम्हाला न्याय भेटावा, दुसरं काय नाही. आम्हाला असं तर म्हणा की औषध पिऊन मरून जावं म्हणून, एवढंच विनंती आहे, दुसरं काय नाही मला.
मी KB न्यूजसाठी येसगाव.